Ratnagiri Today, रत्नागिरीकरांचा बुलंद आवाज.
काय झालंय बँकेमध्ये?
रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये जी आता मुलांची भरती झाली, बँकेमध्ये कर्मचारी भरती झाली, त्या भरतीमध्ये 179 मुलं भरली गेली. त्या बँकेमध्ये जी मुलं भरली गेली ती बहुतेकशी मुलं ही संचालक मंडळाच्या संबंधातली आहेत. कोणाची स्वतःची मुलं आहेत, गावातली, भावाची, भाच्यांची, सगळी ह्या पद्धतीची मुलं जर तुमचे नातेवाईकच भरायची होती तर ही भरती प्रक्रिया राबवायची गरजच काय होती? 28,000हून अधिक विद्यार्थी संपूर्ण महाराष्ट्रातनं या भरती प्रक्रियेसाठी आज आले होते. त्यांनी 2 ते 3 महिने ही भरती प्रक्रिया लांबवली सॉफ्टवेअरचं कारण देऊन. आणि ही भरती प्रक्रिया राबवण्यासाठी जी कंपनी यांनी स्थापन केली होती, ज्या कंपनीला ही भरती प्रक्रिया राबवण्यासाठी काम दिले होतं, मुळात तीच कंपनी बोगस असल्याचं निदर्शनास येतंय. कशावरनं हा पेपर फुटी झालेली नाही, ह्यांच्या पोरांना प्रश्न उत्तर कळली कशी, यांचीच मुलं कशी काय भरती झाली? एवढंच नव्हे तर संचालक मंडळातील काही व्यक्तींची अशी मुलं आहेत ज्यांना पाहिजे तेव्हा बँकेमध्ये भरती केलं जातं, पाहिजे तेव्हा काढलं जातं. एका व्यक्तीचा तो मुलगा मध्यंतरी 2-3 वर्ष बँकेत कामाला नव्हता आणि आता ह्या भरतीमध्ये पुन्हा कामाला लागलेला आहे संचालक मंडळातल्या एका व्यक्तीचा मुलगा. वारंवार या पद्धतीचा जो घोटाळा आहे हा उघडकीस करण्यासाठी मी आयुक्तांना, निबंधकांना भेटलो होतो, पण जेवढे पण अधिकारी आहेत हे या प्रकरणाकडे दुर्लक्ष करतात. जाणून बुजून यादी दिली जात नाही. जर यादी दिली तर संचालक मंडळातल्या कित्येक लोकांची नावं उघडकीस येतील की कोणाकोणाची मुलं, कोणाच्या भावाची मुलं, कोणाच्या पुतणीची मुलं. एका संचालकाने तर स्वतःचा मुलगा तिथं भरती केलेला आहे, हे योग्य नाही. यांनी जाणून बुजून हे फ्रॉड केलेलं आहे. हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे. पेपर फुटी 100% झालेली आहे. ह्या मुलांची ऑन कॅमेरा परीक्षा घ्या, एकही विद्यार्थी पास होणार नाही. संचालक मंडळातल्या जर विद्यार्थ्यांना तुम्हाला भरती करायची होती तर ही भरती प्रक्रिया राबवायचं कारण काय होतं? 28,000 विद्यार्थ्यांकडनं हजार हजार रुपये घेऊन तुम्ही त्यांची फसवणूक केलेली आहे. ह्या संचालक मंडळातील संचालकांनी जी भरती प्रक्रिया राबवली त्यामध्ये अध्यक्ष तानाजीराव चोरगे हे जाणून बुजून 2 महिने गैरहजर राहिले. त्यांना या भरती प्रक्रियेच्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये अडचणीत राहायचं नव्हतं. याचा ठोस पुरावा माझ्याकडे आहे आणि मी लवकरच तो सगळ्यांच्या समोर आणणार आहे. हजारो विद्यार्थ्यांची फसवणूक या संचालक मंडळाने केलेली आहे. यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. हे संचालक मंडळ बरखास्त करून तात्काळ यांच्यावरती गुन्हा दाखल करून हे शासनाने त्यावरती दखल घेतली पाहिजे.
तात्काळ शासनाने हे निर्णय घेतले पाहिजेत. मी लवकरात लवकर हजारो विद्यार्थ्यांना घेऊन माननीय मुख्यमंत्री यांची भेट घेणार आहे आणि दाखवणार आहे की कोणाकोणाची मुलं तिथं भरली गेलेली आहेत, कोणाकोणाची मुलं तिथं पाहिजे तेव्हा लागतात, 2-2 महिने गैरहजर राहतात, 2-2 वर्ष गैरहजर राहतात आणि पाहिजे तेव्हा यांच्या बँकांमध्ये राहतात. बँक यांची आहे की ही रत्नागिरी जिल्ह्यातल्या ठेवीदारांची बँक आहे? एवढंच नव्हे तर बँकेवरती ही जी जिल्हा बँक आहे, या जिल्हा बँक ही जवळजवळ 30 ते 40% NPA मध्ये चालली. एवढी NPA मध्ये असताना सुद्धा त्यांनी हजारो कोटीचं कर्ज हे ऊस कारखान्यांना दिलेलं आहे, जिल्ह्याच्या बाहेर ऊस कारखान्यांना दिलेलं आहे, कांदा व्यावसायिकांना दिलेलं आहे. पण जिल्ह्यातल्या आंबा व्यावसायिक, होड्यांचे मालक असतील, काजूचे मालक असतील, काजू बागायतदार यांना कर्ज दिली जात नाहीत. जिल्ह्याच्या बाहेर हजारो कोटी रुपये दिले गेलेले आहेत, हजारो कोटी रुपये दिलेले गेले आहेत. त्याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत. योग्य वेळी मी मोठी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सगळी माहिती देणार आहे या संचालक मंडळाची. आणि ज्या पद्धतीने यांनी कर्ज व्यवहार केलेले आहे त्याचे कोणतेही पेपर घेतले नसल्याचे, सिबिल रेकॉर्ड चेक केले नसल्याचे पुरावे लेखापरीक्षणामध्ये आढळलेले आहेत. लेखापरीक्षक ज्या पद्धतीने लेखापरीक्षकांनी माहिती काढलेली आहे त्याची सगळे पुरावे घेऊन मी प्रेस कॉन्फरन्स लवकर घेणारच आहे. परंतु सहकार विभागाचं या कोणत्याही गोष्टीकडे लक्ष नाही. सहकार विभागाला मी वारंवार तक्रार केल्या, अशी अशी साहेब पोरं भरलेली आहेत. रत्नागिरीला जाऊन DDR साहेबांना मी सांगितलं, अशी अशी मुलं कशी काय भरलीत, या भरती प्रक्रियेची चौकशी झाली पाहिजे, या कर्ज प्रकरणांची चौकशी झाली पाहिजे. एका एका घरात 4-4 5-5 2-2 3-3 सोसायट्या कशा काय? हजारो कोटीचे मालक तुम्ही लाखोच्या गाड्या घेऊन फिरताय, तुम्ही कधी पावडे टीका घेऊन कामाला जाता काय? हे वाटतं का ही मंडळी संचालक मंडळातली काही मंडळी माती काम करायला जात असतील? हा रत्नागिरी जिल्ह्यातल्या लोकांनी विचार केला पाहिजे. मजूर संस्था, लाखो कोटीचे मालक लाखोच्या गाड्या घेऊन फिरतात, हे कधी कामावरती जातात? वारंवार सहकार विभागाला मी तक्रार केली, परंतु DDR यांनी जाणून बुजून दुर्लक्ष केलं, कोणतीही चौकशी केली नाही, कोणतेही कागदपत्र सहकार विभाग जिल्हा बँकेतनं काढू शकत नाही. ही परिस्थिती चालू आहे सहकार विभागाची काम करण्याची. जिल्हा बँकेत जर म्हणत असेल आम्ही या पद्धतीने काम केलेलं आहे, मग तुम्ही जर या पद्धतीने काम केले मग तुमचीच मुलं कशी काय बँकेत भरती झाली? 28,000 विद्यार्थ्यांमधनं तुमची संचालक मंडळातल्या जे संचालक आहेत त्यांच्या वाडीतली, गावातली, पुतण्या, भाच्या, स्वतःचा मुलगा हीच भरती कशी काय झाली?
अख्ख्या महाराष्ट्रातनं 28,000 विद्यार्थी आले, ते भरती नाही झाले आणि संचालक मंडळातल्याच जवळचे विद्यार्थी, तुमच्या घरातलीच पोरं कशी काय बँकांमध्ये भरती झाली? एका एका तुमच्या वाडीतले 8-8 9-9 मुलं लागतातच कशी? कोणता असा कोर्स चालू आहे का? MPSC चे कोर्स चालू आहेत का तुमच्या वाड्यांमध्ये? 8-8 9-9 पोरं तुमच्या एका एकाच्या वाडीतली पोरं भरती होतातच कशी? हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि जी भरती प्रक्रियेसाठी तुम्ही कंपनी नेमलात ती कोणत्या आधारे, कोणत्या निकषांच्या आधारे ती कंपनी तुम्ही नेमलात, त्या कंपनीवरती ऑलरेडी दावा ठोकलेला आहे. ह्या भरती प्रकरणावरतीच जिल्हा एका महाराष्ट्रातल्या जिल्हा बँकेमध्ये असाच पद्धतीचा घोटाळा झाला होता. त्या घोटाळ्याच्या अंतर्गत त्या कंपनीवरती दोषारोप पत्र दाखल झालेलं आहे. त्याच कंपनीला तुम्ही कसं काय निवडलं? हा माझा महत्वाचा मुद्दा आहे. आणि जर DDR यांनी जर आपल्याला कागदपत्र दिली, कोणकोणते विद्यार्थी भरती झालेत हे जेव्हा कळेल तेव्हा ऑटोमॅटिक जिल्ह्यातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना, सगळ्या जागरूक नागरिकांना कळेल की हा भ्रष्टाचार झालाय की नाही. हा माझं म्हणणं आहे. माझी शासनाकडे ही एक मागणी आहे की ही जी भरती झालेली पोरं आहेत यांची IAS ऑफिसरांकडनं पुन्हा एकदा भरती झाली पाहिजे, ऑन कॅमेरा यांची परीक्षा झाली पाहिजे. आणि कोणकोणत्या संचालक मंडळातल्या लोकांची पोरं भरती झालेत ह्याची पूर्ण माहिती सगळ्यांना कळलं पाहिजे, ही माझी मागणी आहे. पोरं लागली असतील, काही पोरं लागली असतील, स्वतःच्या हिमतीवर लागली असतील पोरं, नाही बोलत नाही आम्ही, पण संचालक मंडळातलीच मुलं का लागलेत हा माझा मुद्दा आहे. ज्या पद्धतीने यांनी कर्ज वाटलेलं आहे त्याची माहिती मी DDR officer यांना दिलेली आहे. त्यांनी कोणत्याही प्रकारे त्याच्यावरती दखल घेतलेली नाही. आम्ही लेखापरीक्षकातून सगळे पॉईंट यांचे काढलेले आहेत आणि ते मी लवकरच तुम्हाला सांगणारच आहे काय काय ह्याच्यात ते तपासणी चालू आहे. पण यांनी जे कर्ज प्रकरण केलेले आहे त्याच्यात सरळ सरळ दिलेलं आहे की कोणतेही कागदपत्र न घेता, सिबिल रेकॉर्ड चेक न करता, टॉपअप लोन करताना यांनी कोणतेही वाढीव कागदपत्र न घेता यांना लोन दिलेलं आहे. मी जर खोटा बोलत असेल तर ऑडिटर यांनी हे मुद्दा त्यामध्ये नमूद कसा काय केला? सहकार विभाग दरवर्षी यांचे लेखापरीक्षक का चेक करत नाही, हा माझा मुद्दा आहे. जिल्हा बँकेने स्वतः जिल्हा बँकेच्या पॅनलवरती असलेल्या लोकांचे JCB, truck कसे काय निर्लेखित मध्ये बसवलेत? 8 कोटी कॅश कशी काय निर्लेखित कर्जात बसली? 5 कोटी कर्ज किती जमिनीवरती संचालक मंडळातल्या व्यक्तींनी घेतले? 50 कोटी कर्ज कोणी घेतलंय? हे सगळं लवकरच मी उघडकीस आणणार आहे. तुम्ही जर एवढी कर्ज स्वतःची कर्ज निर्लेखित करताय तर ही बँक बुडीत जायला किती वेळ लागणार आहे? जिल्ह्याच्या बाहेर तुम्ही हजारो कोटी कोणत्या कागदपत्रांच्या आधारे दिलात आणि तुम्ही हे कर्ज प्रकरण वसूल न करता निर्लेखित का बसवली? आणि ह्यांनी काय केलं, हे जे कर्ज प्रकरण वसूल न झाल्यामुळे एक यांनी ठराव मंजूर केला, शुगर रिकव्हरी म्हणून यांनी एक ठराव मंजूर केला. त्यामध्ये 1% लोन हे जिल्ह्यामध्ये ज्या लोकांनी कर्ज प्रकरणं केलेली आहेत त्यांच्याकडनं ते 1% वसूल करतात का? लोकांकडनं का वसूल करतात? तुम्ही साखर कारखाने का नाही घाण ठेवत, ते का नाही स्क्रॅपमध्ये काढत? हा माझा मुद्दा आहे. यांनी वसुली केलेली नाही. साखर कारखान्यांचे हजारो कोटी यांनी माफ केलेले आहेत. अनेक कर्ज आहेत, कॅश क्रेडिट यांनी माफ केलेले आहेत, 5-5 कोटी 8-8 कोटी रुपये. सर्व गोष्टी लेखापरीक्षकांना उघड झालेल्या आहेत, त्या लवकरच मी उघडकीस आणणार आहे. 100% ठेवीदारांसाठी धोका निर्माण होऊ शकतो. आज हे कित्येक वर्ष जिल्हा बँकेच्या पॅनलवरती काम करणारे अनेक मंडळी असे आहेत, त्यांनी स्वतःची नावं बदलून 3-3 4-4 वेळा नावं स्वतःची बदलून हे पॅनलवरती निवडून आलेले आहेत. हेच बोगस आहेत, त्यांना एक गुणाकाराचं भागाकाराचं गणित येणार नाहीत. अशी मंडळी आज त्या पॅनलवरती बसलेले आहेत, हजारो कोटीचे व्यवहार करायला तिथे. त्यांनी स्वतःची नावं खोटी टाकून बँकेची फसवणूक करून आज ते तिथं 10-10 15-15 वर्ष संचालक मंडळावरती कामं करतायत. हे संचालक मंडळच बरखास्त झालं पाहिजे अशी माझी मागणी आहे, अशी माझी मागणी आहे सहकार विभागाकडं. आणि मी लवकरच हजारो विद्यार्थ्यांना आणि जिल्ह्यातल्या जागरूक नागरिकांना एकत्र करून आम्ही माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आपले मुख्यमंत्री आहेत त्यांची भेट घेऊन त्यांच्याकडे हे सगळं भ्रष्टाचाराचं दप्तरच मी त्यांच्याकडे देणार आहे की जिल्हा बँकेत कशा पद्धतीने घोटाळे चालले, हे प्रशासन बरखास्त झालं पाहिजे, त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत ह्या संचालक मंडळावरती, अशी माझी मागणी आहे.